दोन दिवसापूर्वी मनसेवर नितेश राणे यांनी विनाकारण अशी खोचक टीका केली. परत नारायण राणे काय आणि त्यांची दोन मुलं काय, कधी कोणत्या थराला जातील, कधी कोणत्या थराला जाऊन कधी काय वेडवाकडं बोलून टीका करतील याचा काही नियम नाही. बरं, आपली मुलं अशी आहेत हे नारायण राणे यांना ठाऊक असून सुद्धा आपल्या मुलांना टीका केली म्हणून जर दुसऱ्यानं त्यांच्यावर जर का प्रतिटीका केली तर मुलाला समजवायचं सोडून उलट ज्यांनी टीका केली त्याला थेट धमकी देणं, त्यांना इशारा देणं, अशा प्रकारची भाषा ही नारायण राणे यांची आहे. आता झालं असं की दोन तीन दिवसापूर्वी ज्यावेळेस नितेश राणे यांना पत्रकारांनी छेडलं आणि पत्रकारांनी जेव्हा विचारलं की दोन ठाकरेंचं तुम्हाला काय वाटतं वगैरे असं विचारल्यानंतर त्यांनी खोचक अशी प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. आता ते सरळ मार्गी नाही आहे, त्यामुळे सरळ मार्गी उत्तर ते देतील याची अपेक्षाही नाही. त्यामुळे त्यांनी उत्तर देताना सांगितलं की आम्ही घाबरलो, आम्हाला घाम आला, बघा आम्हाला किती म्हणजे आता काळजी आहे, हे दोन बंधू एकत्र येणार म्हणजे काय, एकाकडे वीस आणि दुसऱ्याकडे झिरो, आणि त्यामुळे आम्हाला काय फरक पडणार, अशा प्रकारची टीका केल्यानंतर मनसेचे जे काही प्रवक्ते होते प्रकाश महाजन यांनी नारायण राणे यांच्यावर टीका करत असताना राणेंची उंची, राणेंची वैचारिक उंची उभे राहिले तर लवंगा एवढी आणि बसले तर विलायची एवढी, अशा प्रकारची एक प्रकारे खोचक अशी टिप्पणी करून टाकली. आणि त्यामुळे संतापलेल्या म्हणजे नितेश राणे तर राहिले बाजूला, नारायण राणे हेच प्रचंड संतापले आणि त्यांना आता प्रकाश महाजन हे काय खूप मोठे नेते आहेत का? अजिबात नाही. ते कुठल्या पदावर आहेत का? आमदार आहेत का? नाही. खासदार आहेत का? नाहीत. काय नाही, नगरसेवक सुद्धा नाहीत. तरी देखील प्रकाश महाजन यांच्यावर टीका करण्यासाठी नारायण राणे यांना एक फेसबुक पोस्ट लिहावी वाटली. त्यांनी फेसबुक पोस्ट लिहिली आणि मग तू भेट, तू एकट्याला भेट, इथं ये तिथं ये, तुला उलट्या करायला लावीन, आता बोलला तर बोलला, अशा प्रकारचे एक प्रकारचे ज्याला आपण म्हणतो ना की टपोरी वजा भाषा. आता एखाद्याचा बाप जर अशा प्रकारची भाषा करणार असेल, एखाद्याचा वडील अशा प्रकारची भाषा करणार असेल तर अर्थातच त्यांची मुलं सुद्धा त्याच प्रकारची भाषा करणार. मात्र हे झाल्यानंतर प्रकाश महाजन गप्प बसतील ते प्रकाश महाजन काय, आणि त्यामुळे त्यांनी तर थेट दंड थोपटून त्या ठिकाणी मी आलो या चौकात, कुठे यायचं ते सांग, कणकवलीत यायचं का हे सांग, अशा प्रकारे पूर्णपणे त्यांची या प्रकारे पोलखोल करून टाकली. आणि मग खुलासा देताना नारायण राणे म्हटलं की झोपलेल्या माणसाला काय जागा करायचं, संपलेल्या पक्षाला काय जागा करायचं. मात्र त्या ठिकाणी बोलत असताना राणे असं म्हणाले की माझे आणि राज ठाकरे यांचे संबंध हे व्यक्तीच्या पलीकडचे आहेत, राजकारणाच्या पलीकडचे आहेत. मुद्दा या ठिकाणी दोन असे महत्वाचे मुद्दे आहेत. क्रमांक एक, लोकसभा निवडणुकीमध्ये याच नारायण राणे यांना जिंकण्यासाठी विनाकारण धडपड जी केली त्या माणसाचं नाव होतं राज ठाकरे यांचं. आपला पराभव होतोय हे नारायण राणे यांना सुद्धा माहिती होतं आणि त्यामुळं राज ठाकरे यांनी सुद्धा इतकी धडपड करून सुद्धा ते जेमतेम चाळीस बेचाळीस हजाराच्या फरकानं नारायण राणे हे लोकसभेला जिंकून आले. त्यासाठी कणकवलीमध्ये राज ठाकरे यांनी सभा घ्यावी यासाठी वारंवार फोन हे राणे हे करत होते असा दावा मनसेच्या नेत्यांनी केला. आणि आपल्याला पण ठाऊक आहे की राज ठाकरे यांनी कणकवलीमध्ये जाऊन नारायण राणे यांच्यासाठी सभा घेतली होती. एवढा सगळा प्रपंच करून नारायण राणे कसेबसे का होईना जिंकून आले. मग जर का नारायण राणे यांचे राज ठाकरे यांच्याशी राजकारणाच्या पलीकडचे जर का संबंध असतील तर वारंवार राज ठाकरे यांना हिनावणारी टीका हे नारायण राणे का बरं करतायत? ठीक आहे, आपण उद्धव ठाकरे यांचं समजू शकतो. उद्धव ठाकरे आणि नारायण राणे यांचं एकमेकांचं किती चांगलं जमतं, पटतं, रुळतं हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. पण जर का चार सहा महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका, त्या निवडणुकामध्ये जर का ज्या व्यक्तीमुळे आपण निवडून आलो, कारण त्यांचा थोडा बहुत काय ना वाटा त्यांचा असणारच आहे, त्या माणसाला जर का त्यांचं राजकीय वजन नसताना सुद्धा विनाकारण अतिशय टोकाची आणि हिणकस टीका जर राणे करत असतील आणि मग तेच राणे आता जर असं म्हणत असतील की माझे आणि राज ठाकरे यांचे संबंध हे राजकारणापलीकडचे आहेत, मग असे जर का तुमचे संबंध आहेत तर वारंवार त्याच माणसाशी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला इतकी घाणेरडी आणि खोचक टीका करायची का बरं गरज वाटते? या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे अजिबात सापडणार नाहीये. आता प्रत्येक वेळेस आता खरं तर कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष फारसा नव्हता आणि त्यामुळे कुठेतरी उद्धव ठाकरे यांना जेरीस आणायचं म्हणून नारायण राणे यांना पक्षात घेतलं होतं भाजपनं. आता उद्धव ठाकरे यांच्यावर टीका किंवा शिवसेनेवर टीका केली आपण समजू शकतो, तरी देखील केलेल्या उपकाराला नारायण राणे जागत नाहीयेत अशी भावना ही काहीशी झालेली आहे मनसेच्या नेत्यांची. आणि त्यामुळे वारंवार राज ठाकरे म्हणजे शून्य, राज ठाकरे म्हणजे झोपलेले अशा प्रकारची टीका होत असताना जर का त्यांच्यावर प्रतिटीका जर का झाली तर खरं तर याचं उत्तर हे नितेश राणे यांनी द्यायला पाहिजे होतं. मात्र असं न होता थेट राणे यांना मैदानामध्ये उतरवलं गेलं. राणे हे स्वतः पोस्ट करतील का? मुद्दा असा येतो की भारतीय जनता पक्षाला असं वाटतंय की हे ठाकरे बंधू एकत्र आले तरी आपलं काही वाकडं होणार नाही आणि त्यामुळं डायरेक्टपणे देवेंद्र फडणवीस या गोष्टीवर भाष्य करायला तयार नाहीत आणि त्यामुळं अशा साईडची मंडळी ते पुढं आणतात का अशी आता चर्चा देखील सुरू झाली. आणि त्यामुळं कुठंतरी एक प्रकारे आम्ही या ठाकरे बंधूंना काही जुमानतच नाही, आम्ही यांना काही मानतच नाही आणि त्यामुळेच की काय आम्ही त्यांची दखल घेत नाही. त्यामुळं इतर जे काय लोक आहेत नारायण राणे, नितेश राणे यांच्यावर ही जबाबदारी सोपवली आहे का की त्यांना काही जुमानायचंच नाही आणि त्यामुळे त्यांची राजकीय उंची ही कमी करत जायची आणि त्यामुळं राज ठाकरे यांच्यावर सुद्धा टीका करण्याचं प्रमाण नारायण राणे यांच्याकडून वाढलेलं दिसत आहे.
तरी परंतु काही का असेना या दोन ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेनं सुद्धा महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे ढवळून मात्र निघालंय. बाकी या सर्व राड्यावर आपलं मत काय ते नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.